हे हॅलो गाईज, कशा आहात? हो मजेत असताल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की ती गोष्ट कधी घडत नाही, म्हणजे घडती पण ती दाखवण्यात कधी आली नाही. तर आज चक्क तिने माझ्यावरती शक खाल्लाय. तर मी तुम्हाला सांगणार नाही कसं घडलंय किंवा काय घडलंय. अख्खा व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा की शक खाण्यासारखं मी आहे का. तर मी तसं नाही आहे, तिला पण माहिती आहे तसं नाही आहे, पण तिने माझ्यावरती शक खाल्लाय. मी तो पूर्ण व्हिडिओ काढलाय, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. चला बघूया. दिसते का काय?
काय बघताय?
कुठं काय?
बघू.
अरे कुठं काय झालंय?
बघू कुणाचं नकविक लागलंय का?
नाही लागलंय.
अहो रात्री नव्हते का तुम्ही घरात?
अरे काय नाही झालंय.
अहो, बघू ना.
ओ, येडी दिसते का?
नाही मला बघायचं.
लागलंय सरक, मला खरंच नक लागलंय.
अहो खरंच मला बघायचंय.
अरे नाही नाही, खरंच नक लागलंय. बघ दिसते का?
हाय, काय झालंय?
नक लागलंय, नक.
कुणाचं लागलंय?
नक लागलंय, नक.
कुणाचं लागलंय?
कुणाचं लागलंय? मांजरीने मारलंय.
काय पण नका बोलू.
मांजरीने मारले. हा कसं आहे नख? कधी लागलंय माहिती तरी आहे का?
नाही नाही नाही, थांब दोन मिनिटं थांबा.
काय म्हणजे म्हणणं काय ते बोलून डायरेक्ट म्हणणं सांग डायरेक्ट म्हणणं.
म्हणणं मी डायरेक्ट बोलेल काय पण, कळलं का?
काय पण नाही. हा मग अरे कुठे देवा, अरे एडी झाली का तू?
हा, कुठे गेलते रात्री? अहो बघू दे ना, पण तुम्ही जास्त काय करता?
अरे एडी झाली वाटते. अरे अरे हा डाक ना आलाय.
अहो पण बघू द्या ना, बघितल्यावर काय कमी पण येणार आहे. थांबा थांबा, मला बघू द्या. अय, इथं बघा काय झालंय.
नाही
थांबा थांबा थांबा,
काय थांबा, काय काय?
इथं आहे काहीतरी. थांबा थांबा, तुम्ही मला बघून का देईना मग जर ना.
हा अरे बघून काय यायचंय? म्हणणं काय ते बोल डायरेक्ट. म्हणणं म्हणणं <laughs> बोल ना मग.
म्हणणं डायरेक्ट बोलते मी,
घाबरली काय?
घाबरत नाही मी तुम्हाला, तुम्हाला घाबरत नाही मी, कळलं का?
हा मग घाबरते.
मग कसला डाग लागला एवढंच विचारते. कामाचं नसतं हे करायचं, जास्त नसतं करायचं.
काय जास्त जास्त? अरे थांब ना, मलाच तर बघू दे काय झालंय. तू स्वतःच डोकं चालवायला लागले, मला तर कळू दे काय झालंय स्वतःला.
बघत होते स्वतःच, म्हणून म्हणलं काय झालं.
मीच बघत होतो एक कसला डाग आलाय मला, कोणी मारलंय नख.
किंवा कधी घडले?
नक नाही, इथं वेगळंच डाग आहे. थांबा जरा.
कसला डाग? <laughs> येडी झाली का सर ना?
अहो इथं वेगळंच आहे बघा ना. थांबा, मी दाखवते, मी दाखवते.
काय बघा, <laughs> नको नको, लांबून बोल.
अहो मी दाखवते.
Don't touch माय पवित्र बॉडी, don't touch. काय झालंय बघ.
दाखवा बरं तुम्ही, तुम्ही दाखवा ना काय झालं.
म्हणजे मी काल रात्री माझं उशिरा आलो म्हणून तू शक खाते का माझ्यावरती?
शक नाही खात, तुम्ही बघत होते आणि मला बघून द्यायना.
मग अरे हा मी बघत होतो. मी आता म्हणजे मला असे इथं बघ थोडे थोडे असे फोडे आलेत.
तुम्ही मला बघून द्यायना. ते नाही, ते जाऊ द्या. इथं काहीतरी आहे.
अगं येडी झाली का तू? काय आहे बघा.
अहो इथं काहीतरी आहे ना.
हा बघ काय काय
हे बघा, हे दिसतंय का इथं? हे काय इथं फोड आले काय? फोड आले वाटतं.
काय म्हणतात त्याला ते? फोड नाही, नख कसलं लागले ते सांग पहिले.
मग काय आलंय? हे जुनं आहे वाटतं. हे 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 सांगा मला, हे सांगा काय आलंय हे?
कुणी मारलंय पण ते काय सांगू बघू, मलाच माहिती नाही. जरा झूम करून बघू काय आलंय. हा
दिसलं का? मी नकन मारलेलं नव्हते बघत, कळलं का?
अरे फोड आले. आणि आता शक वगैरे नाही खायचं कधी.
शक नाही खाल्ला तुम्ही.
आणि तू घाणेरड्या दृष्टिकोनाने शक खाल्ला होता आत्ता, लय लय घाणेरड्या दृष्टिकोनाने शक खाल्ला होता.
शक खाण्यासारखं मला नाही बघ दाखवाय.
असा तर शक कधीच खाऊ नको, कळलं का?
बर, <laughs> पोरं बघतात काय वाटतं की नाही हो तुम्हाला?
समजलं का? हॅलो तिकडे वय पोरांनो, नॉनसेन्स झाले का तुम्ही? पोरं बघायला लागलेत. आणि असं काय बघते
मग असं का धरलं तुम्ही मला?
बटाटे डोळे घेऊन?
आ
ए अरे जरा जरा डोक्याने विचार करत जा. जर मला या गोष्टीवर राग आला असता ना तर तुला काढ तुझा ना मी.
ऐका ना, ऐका ना, स्वतःच आहे ना तिथं बघत बसले काय चाललंय आणि एखाद्याला मनात शक पैदा करण्यासाठी समोरच्याने बी शक सारखं वागू नये की तसं की नाही, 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 नाही.
हा अरे मी काय बघत होतो खित ना मला. अरे मी त्याच अरे नाही नाही नाही
हे बघा, असं लपवायची गरज नाहीये. जर एवढं मनात वाटतं ना की लपवायची नसते असली गोष्ट.
हा अरे लपवलं काय मी तवा?
शक खाण्यासारखं काय वाटतं ना माणसाला.
अरे पण मी लपवलं काय ते मला सांग. म्हणजे मी जर असं बघतोय मला इथं काहीतरी झालंय किंवा मला वेगळं काहीतरी दिसतंय, इथं बघ मला असे छोटे छोटे पिंपल्स दिसतात का तुला? हे थंडीमध्ये येतात असं नाही का, काटा फुटतो, बूज बम काय म्हणतात त्याला.
हा हा हा, गुजबम्स. कशामुळे गुजबम्स आले तुम्हाला?
हा मग तेच बघत होतो तर तू आली आणि तू मला भोगाड्यावानी बोलायला लागली.
वगड्यावाने नाही बोलले मी तुम्हाला, नीट बोलले.
मग काय बघू तुझं दृष्टिकोन एकदम
बघू म्हणले तर तुम्ही काय म्हणले? मग बायको दाखवायला लाज वाटते का तुम्हाला?
दाखवणं म्हणजे मी मजा घेत होतो ना, मग लगेच तू शक मनात तुझ्या आणलं एवढं.
बोलले मी डायरेक्ट, स्वभाव आहे माझा बोलायचा.
माझ्या पाठीव किती डाग आहेत माहिती आहे का तुला? थांब तुला दाखवू का?
नाही बघायचे व्हिडिओ काढताना पाठीवर डाग दाखवता का मला?
मग अरे तुला बघायचे का म्हणतो?
मी बघितलंय ना म्हणून.
येडी आणि शक वगैरे तसलं खात नको जाऊ.
खाते का मी?
नाही नाही, आता जो जो तुम्ही असं करताना जो घेतला ना इथं शक, हे बघा मला इकडं असे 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 फोड्या येतात ते, किंवा मी असं बघत असेल मे बी, हो मला नख लागले, पण हे नख कुणाचं लागलंय,
मग? हम्म. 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 मग आता कशामुळे हे कसं आहे बोलता कुणाचा लागलाय
कुणाचं लागलंय हा विचार केला का तू? आता तू असं करू शकती तर मी पण असं करू शकतो.
म्हणून तर समोरचे शेक खातात ना.
कोण समोरचे?
मी
समोर आहे का तू? तू माझ्या मागे आहे. चल.
मी काय शेक नाही खाल्लं तुमच्यावर, कळलं का?
मग समारी ना
काय माराल तुम्हाला? डेअरिंग आहे का तुमच्यात?
मी मारू शकत नाही तुला, नाही मारू शकत.
तुम्ही मला मारू शकता?
बघायचं तुला शर्यत लावती का माझ्यासोबत?
हा? शरद,
तुम्ही सांगा रे, म्हणजे सांगा रे, म्हणजे सगळ्यांनी मारू का हिला? बनवतो एक मारायचा व्हिडिओला बाका बघ बुक आम्ही.
लाज वाटते का तुम्हाला? बायकोला, लक्ष्मीला घरातल्या मारताना लाज वाटते का तुम्हाला? हा, घरातली लक्ष्मी आहे मी.
हा अग लक्ष्मी, मग मी देव आहे घरातला,
मग तुम्ही असू द्या ना देव, मग तुम्हाला मारते का मी?
मग मी तुला मारतो का?
मग काय म्हणता मारू का तुला? हा, मग तुम्ही मारणार म्हणजे मी मार खाऊन घेणार का?
विचारतोय मारू का, लगेच लगेच <laughs> मग तुम्हाला मारणार, मग तुम्हाला मारणार, हा म्हणजे तुम्हाला मारणार, म्हणजे तुम्हाला मारणार का? हा ठीक आहे.
हा, मग
ओय शोपत खरंच मारल मी, माझ्या नादी नको लागू, तुला माहिती आहे मी लय डेंजर आहे.
मग मी राहील का तुमच्या इथे सांगा बरं?
कुठं जाशील मग?
मी तुमच्यापाशी राहील का?
म्हणजे
जर तुम्ही मला आतापर्यंत मारला असतं मी तुमच्यापाशी टिकले असते का?
असं नसतं, काय काय जणांचं मारायचं पण प्रेम असतं, ते मध्ये मध्ये मी कुठं.
ते मस्करीत मारणं वेगळं असतं, रागात मारणं वेगळं असतं.
मग तुझं म्हणणं काय, मी तुला रागात मारलं पाहिजे का?
नाही मारत तुम्ही, मारला असतं तर मार खाऊन बी घेतला नसता आणि राहिले बी नसते मी इथं. मार खायसाठी लग्न नसतं केलं मी,
मग तू कुठे गेली असती मग? लग्न झाल्याच कळलं असतं ना मारतोय म्हणून.
मग सोडून दिलं असतं मी तुम्हाला.
असं कसं सोडून दिलं असतं?
मग काय मार खाऊन घ्यायचं मी तुमचा?
काय नवरे काय रोडवर भेटतात काय सोडून?
रोडवर भेटतात मग बायका काय रोडवर भेटतात का मार खाऊन घ्यायला?
<laughs>
मग मग बायका काय रोडवर भेटतात मार खाऊन घ्यायला?
काय बोलले? कितीतरी जण आहेत जे त्यांच्या बायकोला आणतात.
मग ते मला पण,
म्हणजे मी असं नाही म्हणत, तू लगेच भांडायलाच लागली राव.
अहो मी भांडत नाहीये, मला हे आवडतच नाही की एखाद्या पुरुषाने लेडीज वरती हात उचलावा. जर पुरुष उचलू शकतो तर लेडीज पण
अरे हा, मग मारणार आहे का आता? 10 वर्षात तुला मारलंय का?
मला नाही मारलं म्हणून तर सांगते ना मी तुम्हाला.
मग लगेच लगेच आणलंय मनात, द्यायचंय डोकं लय बेकार आहे.
मग तुम्ही कशाला म्हणताय मारतो म्हणून?
नाही नाही <laughs> काय झालं, काय झालं, काय म्हणली?
नाही काय मी विषय केलाय का मी काय जास्त?
भरणत घाल एकदा.
पोरं काहीतरी उद्योग करतात ते वाटतं बाहेर.
व्हिडिओ काढत होतो, म्हणजे आता आम्ही रील्स काढत होतो
खूप दिवसांनी रील्स काढत होतो आम्ही. आणि काय सांगायचं,
आणि मग मी मला इथं बघितलं काय होतंय, तर हिने माझ्यावरती शक खाल्लाय की कुणाचं नख लागलंय. रात्री मला यायला थोडा उशीर झाला घरी, तर हिने एकदम घाणेरडा शक खाल्ला हिने माझ्यावर, एकदम घाणेरडा बरं का.
काय रे
तर तुमच्या घरी घड बसले का?
तुम्ही पसारा करू नका. आरुष, तू गॅलरीतला अख्खा पसारा उचलायचा.
नाही ना.
कचरा उचल, कचरा ते केलेला.
ओय, ओरडू नको. चला गाईज, व्हिडिओ काढायचे आहेत, तर चलो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मारू पाहिलं ते पण सांगा. खायचा मार तुला?
आणि तुम्हाला वाटतं का मी मार खाऊन घ्यावा?
नाही, खावा नाही काही. तू म्हणजे बोलते म्हणजे तुम्हाला वाटत असेल हे मला मार, याला नाही मारल मी. तर चला बाय बाय. मारणार बिरणार तसलं व्हिडिओ नसतात, म्हणजे बोलणं पण
असं काही नाहीये. म्हणजे ह्यांनी जर आतापर्यंत मला मारलं असतं ना तर खरंच मला पछतावा झाला असता मी ह्यांच्याशी लग्न केलं म्हणून. पण ह्यांनी माझ्या म्हणजे मला जसं पाहिजे जास्त बोलू नका हो तुम्ही.
लय चुकीचं आहे, लय चुकीचं आहे, लय चुकीचं आहे.
झालं झालं, हा बस झालं. नाटक करू नका तुम्ही, नाटक नका करू, रडायचे असले कोणतंच.
तुमच्या घरी पण असं होतं का? तुमच्या घरी पण तुमची बायको तुम्हाला अशी बोलते का? हे मला नक्कीच सांगा. तुमच्या घरी पण तुमची बायको तुम्हाला अशी बोलते का किंवा रुबाब करते का घरात? तरी जर रुबाब चाललाच पाहिजे घरात. Home minister. चलो गाईज, बाय बाय.